नाशिकमध्ये भाजीपाल्याचे दर कडाडलेत. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात कडाक्याचं ऊन आणि त्यापाठोपाठ अवकाळी पावसाचा फटका, त्यामुळे शेतमालावर त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. असं वातावरण असल्यामुळे भाजीपाल्याची आवक घटली असल्यानं भाजीपाल्याच्या दरांनी अचानक उसळी घेतली आहे. बहुतांश भाज्यांच्या दरांनी तर शंभरी गाठली आहे. भाजीपाल्याचे दर कडाडल्याने सर्वसामान्यांना खिसा हलका करावा लागतोय. पंधरा दिवसापूर्वी दहा ते वीस रुपये असलेली कोथिंबीरची जुडी आता पन्नास ते साठ रुपये आणि दहा ते वीस रुपये असलेली मेथीची जुडी साठ ते सत्तर रुपयांच्या दरानं विकली जाते. तसेच टोमॅटो, कांदापात, भेंडी, वांगे यासारख्या भाजीपाला पिकांनीही उच्चांक गाठलाय. त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचं आर्थिक बजेट कोलमडल्याचं दिसून येत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.